आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Dhule Surat राष्ट्रीय महामार्गावर दिवसेंदिवस अपघाताची मालिका थांबता थांबत नसून वारंवार अपघात घडत आहे. वीस जानेवारी सोमवार रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर कोंडाईबारी घाटात अपघात घडला. लाकडे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक जी जे सव्वीस टी अडुसष्ट एकसष्ट चालकाचे नियंत्रण सुटल्याने वाहन महामार्गाच्या बाजूने खड्ड्यात पडल्याचे अपघात झाला. या माल ट्रकमधील लाकडं सर्वत्र पसरून दिसून आले, तर ट्रकचा काही भागाचा चक्काचूर झाला. या अपघातात चालक व सहचालक दिनेश बाळू गावित वय तेवीस, राहणार सोनगड गुजरात आणि विकास मिराजी गावित वय तीस, राहणार पिंपळनेर तालुका साक्री यांना ट्रकमधून बाहेर काढून स्थानिक नागरिक व महामार्ग वाहतूक सुरक्षा पोलीस चौकी यांनी मदत करून पोलीस वाहनांमध्ये तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी पाठविले. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. यामुळे पोलिसांच्या मदतीने वाहतूक सुरळीत करण्यात आली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.